अकोल्यातील कांचन इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचरमधून खरेदी केलेल्या सोफ्याला आता लाईफ टाईम वॉरंटी मिळणार आहे. कांचन इलेक्ट्रॉनिक्स आपल्या ग्राहकांना घरपोच सुविधा उपलब्ध करून देणार आहे. याबाबत कांचन इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचरचे संचालक प्रतीक वानखेडे यांनी अधिक माहिती दिली.
कांचन इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचरमध्ये शंभर प्रकारचे विविध कलर असलेले सोफा सेट उपलब्ध असून आपलं घर आकर्षक फर्निचरनं सजवण्यासाठी अकोलेकरांपुढे कांचन इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर हा एक पर्याय उपलब्ध झाला आहे. ऑफिस, कॅफे, हॉल, हॉस्पिटल आणि बंगल्याच्या साईजनुसार सोफा सेट बनवून देणारे विदर्भातील नामांकित प्रतिष्ठान असा नावलौकिक कांचन प्रतिष्ठानचा आहे. केवळ पाचशे रुपयात laptop, L E D T V, computer, mobile, home theatre, washing machine, fridge, cooler, showcase, अलमारी, ए सी, दिवाण कांचन इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचरमध्ये उपलब्ध आहे. या प्रतिष्ठानला भेट दिल्यास कॉर्नर सोफा सेट, बॉक्स दिवाण, बेड दिवाण, teapoy, dressing table, study table, dining table, T V corner, desert, Tata Sky, Xerox machine, deep freezer, electric चिमणी ही उपकरणं घेण्यासाठी फायनान्स सुविधाही उपलब्ध करून देण्यात आली आहे. सर्व उपकरणं आणि फर्निचर एकाच छताखाली उपलब्ध असल्यानं अकोलेकर ग्राहकांना उत्तम सोय झाली आहे.
तर आपल्या इथे जो आहे हे सर्व सोफा सेटचं मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि सर्व कुशल कारागिराद्वारे आपल्या हे फॅक्टरीमध्येच बनवल्या जातं. जसं आता हालीच्या जीवनात कसं होतं की लोक बाहेरून सोफा सेट आणतात, त्याच्यामध्ये निकृष्ट प्रतीचं फोम, प्लाय किंवा जो कपडा वगैरे राहतो तो निकृष्ट प्रतीचा वापरला जातो. पण आमच्या इथे असं आहे की तुम्ही तुमच्या चॉईसनी कपडा सिलेक्ट करू शकता, प्लाय सिलेक्ट करू शकता आणि जो सोफ्याची क्वालिटी राहणार तर ती पूर्ण लाईफटाईम वॉरंटी आहे आपल्या सोफ्याला. हो, आम्ही लाईफटाईम वॉरंटी तुम्हाला सोफ्यामध्ये देत आहोत. जर सोफा दोन तुकड्यामध्ये तुटला पण तरी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट रिपेअरिंग राहणार आणि ते पण मी तुम्हाला दोन वर्ष, पाच वर्ष किंवा दहा वर्षाची वॉरंटी न देता पूर्ण लाईफटाईम वॉरंटी देतो आहे, जेणेकरून तुम्हाला काहीही प्रॉब्लेम आला तर at your doorstep service ही आमच्याकडनं देण्यात येईल. कारागीर तुमच्या घरी येऊन तुम्हाला जी काही प्रॉब्लेम राहील ती सर्व सॉल्व करून दिली. आता याच्यामध्ये जो आहे आम्ही विविध प्रकारचे सोफा सेट बनवतो, जसे की L type sofa set, lounge sofa set, three plus one one, settee, sofa cum bed, हे विविध प्रकारचे सोफा सेट आमच्या इथे बनवण्यात येतात. म्हणजे आता हा कसं झालं की आजकाल लोक ऑनलाईन डिझाईन देतात. आम्हाला ऑनलाईन डिझाईन जरी तुम्ही दिली तर आम्ही जसाच्या तसा तुम्हाला सोफा बनवून देऊ.